मुख्यमंत्र्यांना मी एकवीस तारखेला भेटणार आहे. सविस्तर त्यांनी मला वेळ दिली. आपले हे जे प्रश्न आहेत त्यांच्यापर्यंत त्यांच्याबरोबर मी चर्चा करीन आणि ते मान्य करणारच. का माहिती आहे का? का मला विचारा की कोणीतरी विचारा का? हा विचारा तरी. हा, कारण मुख्यमंत्री नंतर आहेत, पहिले ते माझे मतदार आहेत. ते जर आता पाच हे हे जर डायरेक्ट लाईव्ह असेल तर ते माझी वाटच बघत असतील. या खासदार मतदार तुमची वाट बघतोय. पण एक चांगला मुख्यमंत्री पदाच्या योग्यतेचा व्यक्ती आपल्याला मिळाला. किंबहुना मला अजून तो दिवस आठवतोय, मी दिल्लीत होतो आणि त्यांना त्यांच्या भेटीकरता गेलो असतो. संध्याकाळी साडेसात आठची वेळ होती, अर्धा तास म्हणजे साडेसातला बोलवलं होतं, पण आले आठ साडेआठ वाजता. एकदम आट्या बिट्या डोक्याला अशा अशा एकदम. मी म्हणलं आता आपल्याकडनं काय चुकलंय का काय? म्हणलं बाबा काय झालं? विचारू नका. आज झालं काय ते सांगाल ना, विचारू नका म्हणजे काय? कोणी कोणाला तरी सांग, मन हलकं करण्याकरता कोणाला तरी सांगितलं पाहिजे. आणि माझ्याशिवाय चांगला दुसरा माणूस आहेच कोण? तुम्हाला माहित आहे मी कोणाला सांगणार नाही. असे सगळेच म्हणतात आणि बाहेर गेले की सगळ्यांना सांगतो, सांगू नको बरं का असं झालं. तर मग त्यांनी सांगितलं आताच पंतप्रधानांच्या निवासस्थानात शेजारीच त्यांचं लागूनच होतं, तिथून आलो आणि असं पक्षांनी निर्णय घेतला. पक्षश्रेष्ठी म्हणजे सोनिया गांधी आणि इतर सर्व म्हणजे श्रेष्ठी म्हणजे मदन दादा, हे सगळ्यांनी निर्णय घेतलाय की आता म्हणजे या सगळ्यांनी आदेश दिला की पृथ्वीराज बाबा तुम्ही आता मुख्यमंत्री पदाचे धुरा तुम्ही सांभाळली पाहिजे. म्हणलं आट्या का पण? म्हणलं करू काय? काय नाही म्हणलं, आता मी दिल्लीत आहे, उंची आपली साधारण सेम आहे, तुम्हाला कपडे विकत घ्यायला लागणार नाही आणि मला सुद्धा कपडे विकत घ्यायला लागणार आहेत. मग आट्या का? ते म्हणले का कपडे घ्यायला विकत लागणार नाही, विकत घ्यायला लागणार नाही म्हणजे? अहो म्हणलं मी आता मी आता नॅशनल लेवलला आलो ना, तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यामुळं, आणि इंटरनॅशनल लेवलच्या कॉन्फरन्सेस असतात, त्यामुळे तुम्ही जात होताच, त्यामुळे तुमचे पॅन्ट शर्ट मला द्या. तुम्ही आता चाललंय राज्यात, त्यामुळं आता ते you N United nation किंवा ते बाकीचं मोठे सभागृह विसरा म्हणलं, तुम्हाला माझं ऑर्डर देतो म्हणलं पैजामा कुर्ता. आता तुमचं सभागृह म्हणजे पारावर पार असतो ना, ते तुमचं सभागृह म्हणलं.
मी म्हणलं बरं झालं तुम्ही तुम्हाला हे आट्या बिट्या काढा जावा, काय नाही, पण मला कसं काय कोण काय बोलतंय याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. आपणच सगळ्यात हुशार आणि देवाने जी अक्कल दिली ते आपल्यालाच दिली, असंच वावरायचं म्हणलं. आणि काय असेल ते उरलं सुरलं काय कोण आडवं येत असेल तर मला सांगा ना, आहे हळूहळू तुम्हाला पण जमल. अलीकडे म्हणलं बाबा, बाबांना विचारलं, बाबा तुम्ही मला सध्या प्रेम कमी झालेलं दिसतंय, पहिलं बोलवायचा हे असं ही अडचण आहे, हे अडचण, हे आडवं लावतं ते, ते तिडवं लावतं ते, आता बोलवत नाही, काय भानगड काय? हा, ते म्हणले नाही, इथं राहून राहून होता, आता मला सुद्धा ते जमायला लागले. म्हणलं मेहरबानी करून एक करा, सगळ्यांना आडवं लावा, मला आडवं लावू नका.